आहे. पहिल्या दगडावरती हे बांधकाम कधी चालू झालं त्याचा उल्लेख आहे. हे शकेमध्ये, शक म्हणजे शालिवाहन शक, आपल्याकडची वर्ष मोजण्याची पद्धती. शक आणि इसवी सन यामध्ये अठ्ठ्याहत्तर वर्ष आणि चार महिने एवढा फरक असतो. आता इसवी सन एकोणीसशे आठ दोन हजार अठरा चालू आहे आणि शके एकोणीसशे चाळीस चालू आहे. दुसऱ्या दगडावरती श्रीमंत सौभाग्यवती विरुबाई साहेब असं नाव कोरलेलं आहे. विरुबाई साहेब कोण होत्या तुम्हाला सांगतो खाली. तिसऱ्या दगडावरती हे बांधकाम कधी पूर्ण झालं त्याचा उल्लेख आहे.
सोळाशे शेहेचाळीस.
हा, शके सोळाशे शेहेचाळीस म्हणजे इसवी सन सतराशे चोवीस आणि इकडे सोळाशे एक्केचाळीस म्हणजे इसवी सन सतराशे एकोणीस. चौथ्या दगडावरती श्री भवानी शंकर प्रसन्न लिहिलेलं आहे. भवानी म्हणजे मराठी राजघराण्याची कुलदेवता आणि शंकर म्हणजे कुलदैवत.
कुलदैवत.
या ते दोघे येतात.
असं असा पूर्ण नाही होत.
थांबा. हम्म. आता
लक्ष द्या इथं.
पाच मिनिटं तुम्हाला इतिहास सांगतो. तर आपल्या इतिहासात काय होतं माहिती आहे का? छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, तिथून आपण डायरेक्ट उडी मारतो पेशव्यांच्याकडं. मधला तीस ते पस्तीस वर्षांचा कालखंड थोडासा दुर्लक्षित राहतो. तर संभाजी महाराजांच्या नंतर संभाजी महाराजांना लवकर म्हणजे बत्तीसाव्या वर्षी मारण्यात आलं. त्यांना पकडलं संगमेश्वरला कोकणामध्ये आणि आळंदीच्या खाली वडू तुळापूर तिथं त्यांना मारण्यात आलं सोळाशे एकोणनव्वदला. त्याच्यानंतर काय झालं तर त्याच्यानंतर मराठ्यांची राजधानी रायगड पडला, रायगडावर मराठ्यांची हार झाली. त्यावेळेला संभाजी महाराजांची राणी राणी येसुबाई आणि मुलगा शाहू, शाहू त्यावेळेला लहान होते, सात वर्षांचे होते. हे दोघं औरंगजेबाच्या कैदेमध्ये गेले आणि त्यावेळेला संभाजीचा भाऊ छत्रपती राजाराम महाराज हे जिंजीला गेलेले होते. जिंजीला शिवाजी महाराजांचा एक जावई होता. मग हे इकडं औरंगजेबाच्या कैदेत असताना इकडं मराठेशाही काही वर्ष राजारामांनी लढवली. राजारामांचा मृत्यू सतराशे मध्ये सिंहगडावरती आहे. राजारामांच्या मृत्यूनंतर राजारामांची राणी म्हणजे तारा राणी हिनं मराठेशाही लढवली. औरंगजेबाच्या कैदेमध्ये शाहू हे सतरा वर्ष होते. मी शाहू म्हटल्यानंतर शिवाजी महाराजांचे सख्खे नातू संभाजी महाराजांचा मुलगा यांच्याविषयी बोलतोय. कोल्हापूरचे राजर्षी शाहू वेगळे. आता हे कैदेत जरी असले तर ते काही सामान्य कैदी नव्हते, ते राजकैदी होते. त्यांना ट्रीटमेंट ही राजासारखीच मिळत होती. मग कैदेमध्ये तुम्ही जरा वर या, कारण माझं लक्ष तुमच्याकडे जात आहे. हा, तर कैदेत असताना बाहेरच्या बातम्या आत कळाव्यात, आतल्या बातम्या बाहेर कळाव्यात या हेतूनं येसुबाईंनी शाहूंची दोन लग्न केली औरंगजेबाच्या कैदेत. मग शाहूंची एक राणी ही शिंद्यांच्या घराण्यातली होती. तुम्हाला इतिहासामध्ये महादजी शिंदे, दत्ताजी शिंदे माहिती असतील. महादजी शिंद्यांची वानवडीला छत्री आहे, त्यांचं मूळ गाव इथं कनेरखेड म्हणून आहे.
छत्री.
तर त्यांच्या घरातील एक शाहूंची राणी होती, त्या राजसबाई म्हणून होत्या. शाहूंची दुसरी राणी होती ती जाधवांच्या घराण्यातली. इतिहासामध्ये संताजी आणि धनाजी असे दोन मोठे मराठी सरदार होऊन गेले, संताजी घोरपडे, धनाजी जाधव. धनाजी जाधवांच्या घराण्यातील एक त्यांच्या राणी होत्या, त्या सकवारबाई म्हणून होत्या. ही दोन्ही लग्न औरंगजेबाच्या कैदेमध्ये असताना झाली. त्यावेळेला औरंगजेब नव्या नवरीला बघण्याची इच्छा व्यक्त करतो. तो येसुबाईंना म्हणतो की मला सोनमुख बघायचा आहे, एक रिवाज होता. मग येसुबाई काय करतात, औरंगजेबाच्या भेटीसाठी शाहूंच्या बरोबर राणीला न पाठवता दाशीला बायको म्हणून पाठवतात. परत काही दगाफटका होऊ नये किंवा बाटवलं जाऊ नये हा त्या पाठीमागचा हेतू होता. ती दाशी म्हणजे विरुबाई. ही विरुबाई जी होती ती शिंद्यांच्या राजसबाई बरोबर पाठराखीण म्हणून तिकडे गेलेली होती. धाडशी होती, हजरजबाबी होती, मराठी राणीला रिप्लेस करण्याइतपत सौंदर्य तिच्याकडे होतं. मग शाहू आणि विरुबाई हे दोघं मिळून औरंगजेबाला भेटतात. औरंगजेब सुद्धा ओळखतो ही काय शाहूंची राणी दिसत नाही. त्यातून मग शाहू आणि विरुबाई यांचे प्रेम संबंध निर्माण होतात, जवळीक निर्माण होते. नंतरच्या कालावधीमध्ये लग्न होऊन तिला राणीचाच दर्जा आहे. त्या विरुबाईंनी आणि शाहूंनी मिळून या विहिरीचं बांधकाम केलं होतं. मग आता हे बांधकाम काय कशासाठी, आपली बांधकामं कमी आहेत आणि जी काही किल्ल्यावरून होती ती आक्रमकांनी नष्ट केली, त्यामध्ये मुस्लिम आहेत आणि इंग्रज सुद्धा आहेत. मग आता या बांधकामाच्या वेळेला कसं झालं, औरंगजेब साधारणपणे सत्तावीस वर्ष महाराष्ट्रात होता, मात्र त्याला पूर्ण मराठेशाही जिंकता आली नाही. औरंगजेबाचा मृत्यू नगरला झाला सतराशे सात, खुलताबादला त्यांना दफन करण्यात आलं. मग औरंगजेबाच्या मृत्यूनंतर मराठ्यांच्यात फाटाफूट व्हावी किंवा दुही निर्माण व्हावी म्हणून शाहूंची सुटका झाली. औरंगजेबाचा मुलगा शहा आझम यानं शाहूंना सोडलं ते सतराशे सातला. त्यावेळेला फक्त शाहूंना सोडलं, येसुबाईंना मात्र ओलीस ठेवण्यात आलं किंवा हातचा म्हणून मागं ठेवलं. शाहूंची सुटका झाली त्यावेळेला सातारच्या अजिंक्यतारा किल्ल्यावरनं तारा राणी मराठेशाही लढवत होत्या. मात्र त्यावेळेला तारा राणीनं शाहूंना राजपद देण्यास नकार दिला. मग शाहूंच्याकडे फौज नव्हती. शाहूंसाठी फौज गोळा करण्यामध्ये बाळाजी विश्वनाथनं महत्त्वाची भूमिका बजावली. बाळाजी विश्वनाथनं त्या काळी नुसत्या पत्रव्यवहाराच्या माध्यमातून शाहूंसाठी दहा हजार लोकांची फौज तयार केली.
तसंच तारा राणीच्या बाजूचे काही सरदार शाहूंच्याकडे वळले. त्यामध्ये धनाजी जाधव, परसोजी भोसले, नागपूरचं भोसले घराणं आणि तुमचे खंडेराव दाभाडे यांनी शाहूंचा पक्ष घेतला. आणि मग शाहू आणि तारा राणी यांचं युद्ध होऊन मराठ्यांच्या सातारा आणि कोल्हापूर अशा दोन गाव्या तयार झाल्या. सतराशे आठला सातारला अजिंक्य तारावर शाहूंचा राज्याभिषेक झाला. तारा राणी कोल्हापूरला म्हणजे पन्हाळ्याला गेल्या. येसुबाईंची सुटका झालेली नव्हती, त्या कैदेमध्ये असल्या तरी मराठ्यांच्या राणीच होत्या. तिच्या सुटकेसाठी सुद्धा बाळाजी विश्वनाथनं प्रयत्न केले. नंतरच्या कालावधीमध्ये पुढे जाऊन मुस्लिम सत्तेबरोबर करार किंवा तह केला. त्या करारानुसारच मराठ्यांनी पानिपत लढलं. म्हणजे पानिपताची मुळं ही येसुबाईंना सोडवण्यासाठीच्या करारामध्ये आहेत. मग हे बाळाजी विश्वनाथचं संघटन कौशल्य, मुत्सद्दीपणा बघून शाहू महाराजांनी त्यांना पेशवेपद दिलं ते सतराशे तेराला. पेशव्यांना पुणे म्हणजे ॲक्च्युली सुपे प्रांत दिलेला होता. पेशवे पुण्यातनं थोडासा कारभार बघू लागल्यानंतर छत्रपती शाहू सुरुवातीच्या धावपळीतनं निवांत झाले. त्या कालावधीमध्ये या विहिरीचं बांधकाम सतराशे एकोणीस ते सतराशे चोवीस असं आहे. शनिवारवाड्याचं सतराशे बत्तीस आहे, तर त्याच्या हे थोडंसं आधीच आहे. शाहू महाराजांनी अखंड हिंदुस्थानमधून आंब्याच्या जाती गोळा करून या परिसरात साडेतीन हजार एवढी आंब्याची झाडं लावलेली होती. ही टोटली आमराई होती. साधारणपणे दोनशे एकरमध्ये ही आमराई होती. त्या आमराईला पाण्याची व्यवस्था म्हणून विहिरीची निर्मिती आहे. म्हणजे या विहिरीचा मुख्य हेतू आमराईसाठी पाणी किंवा शेतीसाठी पाणी असा होता. त्यांनी प्रत्यक्षात सात विहिरी काढलेल्या आहेत, त्यातली ही प्रमुख आहे. इतर विहिरी या परिसरात आहेत त्या साध्या आहेत, काही विटांच्या आहेत, काही दगडी आहेत. आता त्या काळी ही दाट झाडी होती. या वस्त्या आत्ताच्या आहेत. हा लिंबगावचाच भाग आहे. या वस्त्या आहेत. या वस्त्या अलीकडच्या म्हणजे शंभर ते सव्वाशे वर्षापूर्वी ज्या वेळेला प्लेगच्या साथी आल्या त्यावेळेला गावठाणमधनं लोक बाहेर आली. त्याच्या आधी ही दाट झाडी होती. शत्रूच्या सहजासहजी लक्षात न येणारा हा भाग आहे. छत्रपती शाहू सातारून घोड्यावर इकडे यायचे, या परिसरात ते शिकारीला वगैरे फिरायचे. इथं थोडीशी बैठक व्यवस्था आहे, इथं ते विश्रांती घ्यायचे. त्यांना कधी निवांतपणा हवा असेल त्यावेळी इथं इथं यायचे, इथं विश्रांती घ्यायचे. ही निवासाची जागा नाही. तसंच पहिले पेशवे जे आहेत बाळाजी विश्वनाथ भट हे श्रीवर्धनचे. त्यांची एक राणी संगमेश्वरमधली होती, त्या गंगा म्हणून होत्या. एक राणी या गावातील होती, त्या राधा म्हणून होत्या. थोडक्यात बाजीरावांची आई इथली होती. बाजीराव थोरले बाजीराव ज्यांनी शनिवार वाडा बांधला ते त्यांची आई इथली होती. आता पेशवे म्हणजे प्रधान. पेशव्यांना कोणत्याही मोहिमेवर जायचं म्हटलं किंवा महत्त्वाचा डिसिजन घ्यायचा म्हटलं तर राजांची मोहर लागायची, म्हणजे ॲज अप्रुव्हल किंवा शिक्कामोर्तब. पेशवे सातारला येत होते, तसेच आजोळी या गावामध्ये यायचे.
पेशव्यांच्या आणि शाहूंच्या काही गुप्त गाठीभेटी, ज्याला आपण खलबत म्हणतो किंवा सिक्रेट मीटिंग, त्या इथं झालेल्या आहेत. बाजीराव, चिमाजी अप्पा या ठिकाणी येऊन गेलेले आहेत. आता हे ठिकाण असं आहे, या बाजूला चंदनवंदन किल्ले आहेत, ते सात किलोमीटरवर आहेत. इकडे वैराटगड आहे तेरा चौदा किलोमीटरवर, इकडे कल्याणगड आहे तोही तेरा चौदा किलोमीटरवर आहे, आणि इकडे अजिंक्यतारा दहा किलोमीटरवर आहे. या पाची किल्ल्याच्या मध्ये असलेलं ठिकाण आहे. ज्या वेळेला शाहूंचे सरदार किंवा बाजीराव, चिमाजी अप्पा हे युद्धाच्या मोहिमेवर जायचे, त्यावेळेला त्यांच्या सैन्याचा तळ किंवा छावणी इथं असायची. कारण हे पाच किल्ले टप्प्यामध्ये होते, कुठूनही हल्ला झाला तर ते पाच किल्ल्यावर कुठेही जाऊ शकत होते. दाटझाडी होती, पाण्याची व्यवस्था होती. तर बाजीरावांच्याकडे पंचेचाळीस हजारापेक्षा जास्त सैन्य होतं. सगळं सैन्य घेऊन ते काय किल्ल्यावर जात नव्हते, काही ठराविक लोकच जायचे. तर ही साधारण विहिरीच्या बांधकामाच्या वेळची ऐतिहासिक पार्श्वभूमी आहे. मग आपण विहिरीची माहिती घेऊया. आता या इकडे. हा जो भाग आहे ना इकडचा, ही उपविहीर आहे. उपविहीर म्हणजे काय, हे साठासारखं आहे. पूर्वी इकडे पाणी असायचं, आजही चांगला पाऊस झाला तर पाणी इकडे येतं. तो पांढरा मार्क आहे ना, ही पाण्याची हायेस्ट वॉटर लेवल आहे, म्हणजे जास्तीत जास्त पाणी तिथपर्यंत येतं. पूर्वी इकडे कायमचं असायचं, कारण पूर्वी लोकसंख्या कमी होती. छत्रपती शिवाजी महाराजांच्या वेळेला संपूर्ण हिंदुस्थानची लोकसंख्या फक्त चार कोटी होती, आज मुंबईची दोन कोटी आहे. तर पूर्वी लोकसंख्या कमी होती, पाण्याचा उपसा मर्यादित होता, पाणी इकडे असायचं. हा पुलासारखाच पूल आहे, ह्याच्या खाली सुद्धा कमानी आहे. आता या विहिरीला महत्व येतं ते यामध्ये असलेल्या काही शिल्पांच्या मुळं. ही दोन शिल्प बघा, मराठीत त्यांना व्याल असं म्हणतात. व्याल म्हणजे वाघ आणि सिंहाचं कॉम्बिनेशन असतं. सिंहाचं शरीर असतं, वाघाचा चेहरा असतो. शौर्य आणि समृद्धी याचंही प्रतीक मानले जातात. Symbol of bravery and prosperity इंग्लिशमध्ये लायगर म्हणतात. ही महत्वाची आहे. ही बऱ्याचशा किल्ल्यावरून आजही आहेत. तुम्ही रायगडावरती गेला तर दिल्ली दरवाजावरती आहेत, शिवनेरीला आहेत, अजिंक्यताऱ्यावरती आहेत, पन्हाळ्यावरती आहेत. यांची पोझिशन अशीच असते, एक पंजा उगारलेला असतो, शेपटी वगैरे वरती असते. ही दोन शिल्प तुम्हाला कुठंही दिसली की समजायचं हे बांधकाम हिंदूने केलेलं आहे. ही बऱ्याच ठिकाणी अगदी दौलताबादला किंवा देवगिरीला सुद्धा ही आहेत. तर ही महत्वाची आहेत, ही एवढी लक्षात ठेवा. आता मुख्य विहीर इकडे आहे, तिथपर्यंत आला चालेल.
बसा की.
नाही ठीक आहे, पुढे आला बस.
मुख्य विहीर हे पाणी जे आहे ते साठ फुटापेक्षा जास्त आहे. विहिरीची एकूण उंची एकशे दहा फूट, म्हणजे हे पाणी बऱ्यापैकी खोल आहे. इथे एक दिवळीसारखा भाग आहे, कोनाडा आहे, आतमध्ये फक्त चार फूट जागा आहे, तो रस्ता वगैरे कुठून येत नाही. तिथून तळापर्यंत उतरण्यासाठी अशा छोट्या पायऱ्या बाहेरून इकडनं अशा ठेवलेल्या आहेत. पूर्वीच्या लोकांनी तळापर्यंत सोय ठेवलेली आहे, अप्रोच ठेवलेला आहे, मात्र ते सहज साध्य नाही. तो तळापर्यंत उतरायचं म्हटलं तर तुम्हाला पोहता आलं पाहिजे, तुम्ही तरुण असला पाहिजे तरच खाली जाता येईल, कारण इथपर्यंत मात्र सर्वसामान्य माणसाला येता येत. या बाजूला दोन जिवंत झरे आहेत. तीनशे वर्षामध्ये हे पाणी कधीही आटलेलं नाही, उन्हाळ्यात जरा खाली जात. ही विटेची बांधकामं किंवा लोखंडी हे आत्ताच आहे. इलेक्ट्रिक मोटर्स आणि इंजिन्स ठेवण्यासाठी केलेलं आहे. आता काही मोठ कोण वापरत नाही. पलीकडे तिकडं तीन आणि इकडं तीन अशा सहा मोटांच्या जागा आहेत. पूर्वी आपल्याकडे पाणी वरती उचलण्यासाठी इलेक्ट्रिक मोटर्स किंवा इंजिन्स नव्हते. पूर्वीच्या आपल्या पद्धती म्हणजे रहाट असायचे, हातानं पाणी काढण्यासाठी रहाट. आठ ते बारा फूट उंचीपर्यंत जर पाणी चढवायचं असेल तर रहाट गाडगं, आणि त्यापेक्षा खोलीवरून पाणी काढायचं असेल तर मोठ्यांचा वापर व्हायचा. तिकडं तीन, इकडं तीन, अशा सहा मोटांच्या जागा तिकडे आहे. इकडं तीन, इकडं तीन आणि इकडं तीन, इकडं नऊ आहे. मोठ कशी चालायची ते वरती सांगतो. आता मध्ये जे हे वरती आहे ते अष्टकोनी आहे. अष्टकोनी असताना मध्ये जे कंगोरे आहेत ना, त्या कंगोऱ्यावरती प्रत्येक कोपऱ्यामध्ये नागाचं शिल्प आहे. छोटे नाग आहेत बघा, ॲट एव्हरी कॉर्नर. नागाला हिंदू संस्कृतीमध्ये संरक्षक मानलं जातं. तुम्ही ऐकून असाल जुन्या खजिन्यांच्यावरती नाग असतात, तर नागाची भूमिका ही संरक्षणाची असते, म्हणून ही नागाची शिल्प आहेत. वरती चार वाघांची शिल्प आहेत, ती सुद्धा अर्थपूर्ण आहेत, ते आपण वरती बघून बघूया. मध्ये जी बैठक व्यवस्था आहे त्याला इकडनं आणि इकडनं असं दोन्ही बाजून आपल्याला जाता येतं. तत्पूर्वी तुम्हाला फोटो काढायचे असतील काढून घ्या, परत आपण खाली येणार नाही. आणि तुमच्या काही शंका असतील मला विचारत राहा, मी सांगतो.
किती फूट आहे म्हणजे खाली किती याच्यापेक्षा अजून साठ साठ फूट.
साठ फूट आहे. हा, पाणी साठ फूट आहे. हो, हा बोला.
माझी एक शंका आहे. आता हे पाणी वापरतात का?
हे काय दोन पंप आहेत ना, हे सबमर्सिबल शेतीसाठी.
कशासाठी?
हो, आता हे
गावाला गावाला पिण्या पिण्याची व्यवस्था काय?
हे बघा, या भागातलं पिण्यासाठी हे सगळ्यात बेस्ट पाणी. परंतु कसं शासनाचे आता स्कीम झाले, घरगुती नळ दिलेले आहेत, त्यांची शासनाने जी योजना केली ती काही इथनं उचललेलं नाही. ते तो
योजनेच्या अगोदर याचाच वापर होता.
हे दहा वर्षात बंद झालेलं होतं, त्यावेळेला स्वच्छता असायची. आता कसं होतंय, ते योजना चालू झाली, प्रत्येकाच्या घरी नळ गेले, त्यामुळे हिथलं कोण घेणार असं होतं ना. पूर्वी शेंदून न्यायची, म्हणजे त्या रहाटाने काढून नेत होते ना, मोठा चालायच्या. आता बटन दाबलं पाणी जात आहे. आणि आता लाईट नसते असली तर मग काय करणार, आणि घरात नळ यायला लागल्यावर कोण येणार हो?
ती मालकीची आहे ना त्यांच्या, उदयनराजेंच्या मालकीची आहे ही.
परंतु हा ते आणि इथले स्थानिक लोक, तो भाग वेगळा आहे. काय मी ते मी तुम्हाला अगदी बोर्ड लिहिलेला जरी असला तरी तो भाग वेगळा आहे, ते मी सांगतो तुम्हाला कसं असतं.
नाही, तिथे बोर्ड लिहिलाय.
हे हे दोन हे.
हे रस्ता कसला आहे रे?
म्हणजे गावकऱ्यांनी बोर्ड लावला असं म्हणा.
नाही नाही, त्यांनीच लावलाय.
गावकऱ्यांनी.